Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी अनिता बिरजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. नाशिक जिल्ह्याच्या नांदगाव तालुक्यातील नांदगाव नगरपालिकेच्या अधिकाऱ्यासह कर्मचाऱ्यांनी एकच मिशन लागू करा पेन्शन, आमच्या मागण्या मान्य झाल्या पाहिजे, जुनी पेन्शन योजना लागू करावी तथा अन्य मागण्यांसाठी नांदगाव नगरपालिकेसमोर ठिय्या कामबंद आंदोलन सुरू केले. दिनांक 29 ऑगस्ट 2024 रोजी गुरुवारी कामबंद आंदोलनाचा पहिला दिवस होता. या दिवशी नागरिकांचे व पालिकेचे कोणतेही काम झाले नाही. नांदगाव येथे नगरपालिका कर्मचारी व अधिकारी यांनी आपल्या मागण्यांसाठी बेमुदत आंदोलन सुरू केले. राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना नवीन तात्काळ अंमलबजावणी करावी, नगरपरिषद नगरपंचायती अस्थापनेवरील मूलभूत समस्या व मागण्या मान्य होण्यासाठी महाराष्ट्र राज्य नगर परिषद संवर्ग अधिकारी संघटना नांदगाव नगर परिषदेचे अस्थापनेवरील कर्मचारी व अधिकारी सर्व बेमुदत संपावर गेले असून यामुळे नांदगाव शहरासह परिसरातील सर्व नागरिकांना समस्यांना सामोरे जावे लागत आहे. अशी माहिती नाशिक जिल्हा प्रतिनिधी मुक्ताराम बागुल यांनी दिली. धन्यवाद.
एकच मिशन, आमच्या मागण्या मान्य, आमच्या मागण्या मान्य.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.